नमस्कार. बाहुबली सिनेमातील असा सीन सर्वांनीच पाहिला असेल, पण प्रत्यक्षात बाळाचे आईवडील आपल्या तान्हुल्याला घेऊन पुराच्या पाण्यातून काढत आहेत वाट. पुरामुळे उडाला एकच हाहाकार. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या देशातील विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. उत्तर प्रदेशातही पावसाची रिपरिप चालूच असून नद्या नाल्यांना पूर आला आहे. गंगा यमुना या नदीने रौद्र रूप धारण केलं आहे. यामुळे सर्वांचंच जनजीवन विस्कळीत झालं आहे. नदीकाठच्या सर्वच भागात पाण्याने शिरकाव केल्यामुळे सगळीकडेच हाहाकार माजला आहे. शनिवारी रात्री पावसाने जोर धरल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलं असून जिकडे बघावे तिकडं पाणीच पाणी दिसून येत आहे. त्यामुळे पाण्यातून कोणालाही वाट काढणं शक्य होत नव्हतं. परंतु काही धाडसी लोकांनी आपलं सामान जागच्या जागीच ठेवून उंच ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. या मुसळधार पावसाने छोटा बगाडा या परिसरातही जिकडे तिकडे पाणीच पाणी झालं आहे. प्रशासनाचे बचाव कार्य सातत्याने सुरूच आहे, पण बाधितांची संख्या जास्त असल्याने बचाव कार्यातही अडथळा निर्माण होतो आहे. हे सर्व होत असताना यावेळी अशी एक घटना घडली, ती पाहून तुम्ही थक्क होऊन जाल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती आहे जो एका लहान मुलाला आपल्या दोन्ही हातात उंचावर पकडून मागून एक महिलाही त्या व्यक्तीचा आधार घेत पुराच्या पाण्यातून दोघेही वाट काढताना दिसत आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असून या परिसरातील स्थिती खूपच बिकट झाली आहे. प्रशासनाने बचाव कार्याला गती दिली असून बारा बोटी आणि एन डी आर एफची पथके तैनात करण्यात आली आहेत.